Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. चोरट्या मार्गाने दारूची वाहतूक करणाऱ्या कारचा पाठलाग करत राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या उदगीर येथील पथकाने सिनेस्टाईल पाठलाग करून कारसह दारू असा 2.5 लाखांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई शनिवार दिनांक 20 एप्रिल 2024 रोजी लातूर ते निट्टूर मार्गावर मसलगा शिवारात केली असून याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलाय. लातूर ते निटूर मार्गावर एका कारमधून चोरट्या मार्गाने दारूची वाहतूक केली जात असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाला खबऱ्याने दिली. उदगीर येथील पथकाने शनिवारी लातूर ते निटूर मार्गावर सापळा लावला. दरम्यान MH 24 B 3633 क्रमांकाची कार आल्यानंतर पथकाने सिनेस्टाईल पाठलाग करून मसलगा शिवारात कार दारूसह पकडली. यावेळी कार आणि देशी दारूचे बॉक्स असा एकूण 2,34,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभाग उदगीरचे निरीक्षक RM Chate, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गणेश गोले, संतोष केंद्रे, शिरूर अनंतपाळ ठाण्याचे पोलीस निरीक्षक विठ्ठल दराडे, पोलीस कॉन्स्टेबल PC Shinde यांच्या पथकाने केली. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.